नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जत्रा स्पेशल मटण रस्सा. हा मटण रस्सा वीस जणांसाठी बनवायचा आहे आपल्याला. चला तर मग या मोठ्या प्रमाणामध्ये मटण रस्सा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. यासाठी सगळ्यात आधी मी बोकडाचं मटण घेतले. हे मी चार किलो घेतलेलं आहे. वीस ते पंचवीस माणसांसाठी चार किलोचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला मॅरिनेशन करून घेणार आहोत आपण मटणाला. त्यासाठी खडे मीठ आणि हळद हळद आणि खडे मीठ मी जास्त प्रमाणात घातले, कारण जेवढं मटण आपलं जास्त तेवढं तुम्हाला त्याचं प्रमाण जास्त ठेवावं लागेल. त्यानंतर याच्यामध्ये आपण एव्हरेस्ट मटण मसाला ॲड करतोय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही मटण मसाला टाकू शकताय. चार किलो मटणासाठी एक मोठी वाटी खडे मीठ आणि पाच चमचे हळद, चार ते पाच चमचे हळद मी इथं वापरली आहे. आणि गरम मसाल्याचे साधारण पोह्याच्या चमच्याने चार चमचे गरम मसाला. चला, आपलं मॅरिनेशन छान झालं आहे. आता आपण हे फोडणीला टाकूयात. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे तेल घेतले. इथे मी साधारण पावशेर तेल घेतले. त्याच्यावरती कांदा घालून तो छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. तेल छान सुटायला लागले कांद्याला. आता याच्यामध्ये आपण चरबी घालूयात, म्हणजेच मांद. बरेच जण याला चरबी म्हणतात किंवा मांद म्हणतात, जे काही असेल ते ते तेलामध्ये छान परतवून घ्यायचे, जेणेकरून ते कालवणावरती रश्श्यावरती तरीवर छान तरंगतं. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण आणि खोबरं घालणार आहोत. साधारण मी इथे एक वाटी लसूण, अर्धी वाटी आलं, अर्धी वाटी खोबरं आणि कोथिंबीर घेतली आहे. याचं प्रमाण मी तुम्हाला पुढे दाखवते. हे देखील तेलावर छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे त्याचं प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये मी घेतलं आहे. चला, आता आपलं लसूण खोबरं देखील छान भाजलं गेलं आहे. आता याच्यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं मटण आपण घालणार आहोत. आता हे मटण छान मी परतवून घेते. साधारण एक पंधरा मिनटं तरी मटण आपल्याला मोठ्या फ्लेमवरती भाजायचं आहे. जेवढं मटण तुमचं छान भाजलं जाईल तेलावरती तेवढं त्याची चव जास्त छान वाढणार आहे. पाणी टाकायची कुठेही घाई करायची नाही आपल्याला मटण शिजवत असताना. मी छान ह्याला परतून परतून घेते. छान ह्याला आता तेल सुटायला लागले आणि पाणी पण सुटायला लागले. ह्याच्यावरती आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यानंतर ह्याला वाईच मिक्स करते आणि लगेचच आपण झाकण टाकून पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत, वाफलून घेणार आहोत. अजून पाणी घातलेलं नाही आहे.
तुम्ही बघू शकता एक पंधरा मिनटं वाफ दिल्यानंतर ते मटनचे जे पीस आहेत ते थोडे श्रिंक झाले, थोडेसे बारीक झालेत, शिजायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे त्याला छान तेलही सुटले आणि पाणीही सुटले. अशा पद्धतीने जेव्हा तेल पाणी मटणाला शिज सुटतं त्यावेळेला त्याची चव अफलातून अशी येते. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचे, गार पाणी घालायचं नाही आहे. शिजण्यासाठी जेवढं पाणी लागते तेवढं मी ह्याच्यामध्ये घालून घेतले. ह्याला छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आळणीलाच आपले किती छान तरी सुटली आहे. आणि याला आता साधारण पाऊण तास मी शिजवून घेते. पाऊण तास झालेले आहेत, मटण आपलं छान असं शिजलं आहे. चला आता पुढची तयारी करूयात. रस्सा बनवण्यासाठी आपल्याला एक छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईत सगळ्यात आधी तेल घातलं आहे. आता आपण या रस्स्यासाठी हे वाटण वापरतोय. यामध्ये अर्धा किलो कांदा, पावशेर खोबरं, पावशेर लसूण, अर्धा पावशेर आलं आणि अर्धा पावशेर तीळ हे सगळं साहित्य मी छान खमंग असं तेलावर भाजून घेतले आणि त्याची मिक्सरला फाईन पेस्ट करून घेतली आहे. ते आपण ह्याच्यामध्ये वापरतोय. आता तेलावरती अगदी कमी मंद जाळावरती मी हे भाजून घेते. वीस माणसांच्या रश्श्यासाठी हे प्रमाण अगदी वाटण्याचं परफेक्ट आहे. त्याला छान परतवून घेते. आता तुम्ही बघू शकता याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. चुलीवरच्या रश्श्याची टेस्ट काही वेगळीच असते. गॅसवर बनवा आणि चुलीवर बनवा त्याच्यातला फरक लगेच लक्षात येतो. आता याच्यामध्ये मी मोठा जो आपला पळी असते, कालवणाचा चमचा असतो, त्या प्रमाणामध्ये तीन चमचे काळं तिखट आणि अर्धा अर्धी पळी गरम मसाला पावडर, मटन मसाला पावडर वापरला आहे. आता हे परतवल्यानंतर मी लाल लाल मिरची पावडर टाकणार आहे, पण त्याच्या आधी मी हे मसाला छान मिक्स करून घेते. जास्त क्वांटिटीमध्ये करत असताना पोह्याच्या चमच्याने अंदाज येणार नाही, त्यामुळे सरळ तुम्ही अगदी कालवणाच्या पळीने वा टाकलं तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकली आहे, साधारण अर्धी पोळी. आता हे छान मी मसाला मिक्स करून घेते. तुम्ही कोणतं तिखट वापरताय त्याच्यावरती आणि तुमचं तिखट किती तिखट आहे आणि कमी तिखट आहे त्याच्यावरती प्रमाण ठरणार आहे. आता याच्यामध्ये मी दोन चमचे भाजलेले बाजरीचे पीठ टाकते. बाजरीच्या पिठामुळे मटण रस्सा जो जास्त क्वांटिटीमध्ये करवायचा आहे करायचा आहे त्याला एकसारखापणा येतो आणि थोडंसं घट्टपणा व्हायला देखील मदत होते. चव देखील त्याने छान वाढते, त्यामुळे बाजरीचं पीठ नक्की वापरा. आता हा मसाला आपला छान भाजल्यानंतर आपण जो आळणी रस्सा बनवला आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊयात.
आणि आता याच्यामध्ये तुम्ही हवे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी वाढवू शकताय. चला, आपल्या मटणाला छान उकळी आली आहे आणि एक पंधरा मिनटं मी ह्याला छान दणदणीत उकळी देऊन शिजवून घेतलं आहे. मसाला आपला छान मिक्स झाला आहे. चला तर मग आजची ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेली मटण रस्स्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.